आमचा कार्यक्रम नाईन्टीन नाईन्टी सिक्सपासून आजपर्यंत चालत आहे. जसा प्रवास समोरच्या ग्राउंडवर होऊन या ग्राउंडवरती आलो आहोत आणि म्हात्रे साहेबांनी त्याचं मोठं योगदान दिलेलं आहे. आणि हा प्रवास हळूहळू वाढत वाढत जाऊन आ, आ, संख्या भरपूर झालेली आहे आणि या ठिकाणी योगोपचारसुद्धा शिकवले जातात आणि काही पेश आलेल्या पेशंटलासुद्धा आम्ही ट्रीटमेंट दिलेली आहे.
रेल्वे ग्राउंडला करत होतो, इकडे करत व प्र प्रल्हादजींनी आम्हाला हा कट्टा तयार करून दिला आणि आता संख्याही भरपूर झाली आणि लोकही व्यवस्थितपणे करतात. आणि इथे करत असताना आमची शास्त्रशुद्ध आम्ही योगासनं शिकवतो, कुणाचीही तक्रार नाही आणि सगळ्यांना त्याच्यापासून आनंद मानसिक आणि शारीरिक मिळतो. हे आमचं उद्देश आहे आणि लोकांनी जास्तीत जास्त येऊन याचा फायदा घ्यावा असं आम्हाला वाटतं.
दोन हजार दोन सालापासून योग योगविषयक मला ओढ लागली आणि तेव्हापासून मी योगाचे अनेक धडे घेतले, योगाबद्दल अनेक माहिती घेतली. आज या ठिकाणी योगाचं म प्रशिक्षण देण्याचं कार्य या ठिकाणी आमच्या अंबिका योग निकेतनतर्फे यांचे जे काही मेंबर्स शिक्षक आहेत यांच्या थ्रू हे उपक्रम, अर्थात नंतर याचं नाव भ्रमंती योग कट्टा पडलेलं आहे. या भ्रमंती योग कट्ट्याच्या नावाने हा उपक्रम या ठिकाणी चालू केलेला आहे. हा कट्टा अगोदर या ठिकाणी साधा ओटा होता, या ओट्यावरती पुन्हा हा सिमेंटचा कट्टा गेल्या पंधरा तारखेला करून दिला गेला आहे आणि त्याच्यानंतर या ठिकाणी अनेक लोकांना योगाबद्दल जाणकार निर्माण झालेली आहे, योगाबद्दल ओढ निर्माण झालेली आहे आणि त्यासाठी या ठिकाणी योग करण्यासाठी लोक अनेक प्रकारे इथं साथ देत आहेत. या ठिकाणी विविध प्रकारच्या योगिक क्रिया घेतल्या जातात. या योगिक क्रियाचं
मी सोमनाथ भामरे या इथे बावनचाळीच्या एरियामध्ये आम्ही अशा वेगवेगळ्या पद्धतीने येत होतो आणि ज्याला जे वाटेल ते पण त्याच्यासाठी आमच्याकडे जागा नव्हती. आजूबाजूची जी काही जागा होती ती खड्ड्यांची जागा होती की जिथे योगा करता येणार नाही. पण आ ही जी जागा आहे या जागेला एक अशोक वाटिका म्हणून जे नाव दिलेलं आहे तिथं नैसर्गिक वातावरण आहे. परंतु ही जागासुद्धा पूर्वी चाळ असल्यामुळे खोदलेली जागा होती आणि इथे प्रल्हाद म्हात्रे पण रोज सकाळी आणि संध्याकाळी मॉर्निंग वॉक, इव्हिनिंग वॉक करत असतात. तर त्यांनी ही आमची अडचण बघितली आणि एक दिवस त्यांनी असं विचारलं की तुम्ही इथे योगा करतायत पण तुमची जागा कशी आहे? म्हटलं आमची जागा अडचणीची आहे, आम्हाला खरं म्हणजे योगाला समपातळीत जागा पाहिजे असते. तर ते म्हणाले ठीक आहे, बाकी काहीच नाही. एक दिवस त्यांनी आले, त्यांची माणसं पाठवली आणि हा जो समोर तुम्हाला जो कट्टा दिसतोय लाल रंगाचा हा योगाचा कट्टा त्यांनी करून दिल्यामुळे आम्ही योगासनं करणं, काय जी काय रोजची एक्झरसाईज करणं ते अतिशय आम्हाला खूपच फायद्याचं झालेलं आहे, जेणेकरून आसनं करताना काही त्रास होत नाही आहे. त्यामुळे आम्ही त्यांचे धन्यवाद करतो आहे आमच्या वतीने.
मी डॉक्टर सचिन सावक सांगू इच्छितो की डोंबिवलीतील बावनचाळी एरियामध्ये ठाकुर्ली रस्त्यावर नुकतेच भ्रमंती योग ग्रुपतर्फे भ्रमंती योग कट्ट्याचे उद्घाटन आणि लोकार्पण समारंभ मनसे नेते प्रल्हाद म्हात्रे यांच्या हस्ते आणि त्यांच्या पुढाकाराने झाले. तिथे एक दोन वर्षापूर्वी त्यांनीच आम्हाला एक कट्टा बांधून दिला होता. तिथे काही समारंभ व्हायचे. जसे जसे योग सदस्य वाढत गेले तसा तो कट्टा अपुरा पडू लागला. त्यामुळे आम्ही त्यांना परत विनंती केली आणि त्यांनी आम्हाला पूर्ण वाढीव असा कट्टा आणि नूतनीकरण केलेला कट्टा स्वखर्चाने बांधून दिला. त्या कट्ट्याचे लोकार्पण समारंभ आणि उद्घाटन मनसे नेते प्रल्हाद म्हात्रे यांच्या हस्ते नुकतेच दिवाळीमध्ये झाले. त्यामुळे एक योगासनांसाठी एक व्यासपीठ आम्हाला मिळाले, योगासनांसाठी एक जागा आम्हाला मिळाली. आरोग्यासाठी योगासनं ही खूपच उपयुक्त आहेत. त्यामुळे ज्येष्ठांसाठी नव्हे तर तरुणांसाठी सुद्धा एक योगासाठी जागा आम्हाला उपलब्ध झाली आणि त्याबद्दल आम्ही सर्वजण म्हणजे मी, मुकुंद जोशी गुरुजी, आंबेकर गुरुजी, अर्गेकर, पुराणिक, कोटे गुरुजी, आम्ही सर्वजण सर्व भ्रमंती योगाचे सदस्य त्यांचे शतशः आभारी आहोत. धन्यवाद.
जी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू असं ज्ञानेश्वर महाराजांची ओवी म्हणते की आयुष्याचं सार्थक झालं, इथे कर्तव्य झालं. आणि म्हणून कदाचित ज्ञानेश्वरी लिहिली त्यांनी आणि तिचा व्याप अख्ख्या जगभर पसरतोय आणि पसरत राहणार. आणि म्हणून तेव्हा त्यांनी म्हटलेलं आहे की आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, म्हणजे फार आनंद झाला त्यांना. आज तसाच आनंद मला ह्या बावनचाळीत जेव्हा मी हे सर्व केलं, जेव्हा हे सर्व योगासनं करायला वगैरे सदस्य सर्व मंडळी यायला लागली, प्राणायाम वगैरे करायला किंवा वॉकिंग करायला, तेव्हा या सर्व गोष्टी पाहून मला फार आनंद होतो. म्हणजे ती अवस्था झाली माझी की ज्या गोष्टीसाठी मी अट्टहास केला होता की काहीतरी योगदान घडावं समाजासाठी, कारण आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, याच भावनेने या सर्व गोष्टी मी करत गेलो. आणि मला तरी वाटतं आज सार्थक झाल्यासारखं वाटतं. कसं होतं हे पहिला उकिरडं होतं की माणूस यायला इथे घाबरायचा वगैरे, आणि त्यानंतर ज्या पद्धतीने मी आठ नऊ वर्षापूर्वी इथे मी यायला सुरुवात केली, टप्प्याटप्प्याने बाकरी टाकत गेलो, उकिरडं संपवत गेलो, माणसं यायला लागली आणि नंतर एक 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 करून इथे योगासनं आणि प्राणायाम करायला पण माणसं यायला लागली. आणि मला स्वतःला असं वाटायला लागलं की आपण यांच्यासाठी काहीतरी कट्टे किंवा चौथरे किंवा पिंपल प पार ह्या सर्व गोष्टी केल्या पाहिजेत, जेणेकरून यांना प्राणायाम किंवा योगासनं करायला एकदम सोपं जाईल. आणि त्या पद्धतीने मला तरी वाटतं आज माझं जे स्वप्न जे होतं, मनातली जी इच्छा होती, जी भावना होती, जी समाज समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो या भावनेने या सर्व गोष्टी केल्या, मला तरी वाटतं आज त्याची फलश्रुती आहे असं मी म्हणेन.